पुण्यानंतर सोलापूर हादरले. आणखीन एका वैष्णवीने उचलले टोकाचे पाऊल. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरलेली आहे. केवळ हुंड्यासाठी वैष्णवीला आपलं आयुष्य संपवावं लागल्याचं समोर आलं आहे. तर वैष्णवीने आत्महत्या केली नसून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप तिच्या कुटुंबियाकडून करण्यात आला आहे. ही घटना ताजी असतानाच सोलापुरातील आणखीन एका प्रकरणाने महाराष्ट्र हादरून गेला आहे. सोलापुरात एका विवाहित महिलेने हुंड्याच्या छळाला कंटाळून आयुष्य संपवलं आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सासरच्या मंडळींनी पैसे आणि चारचाकी वाहनासाठी छळ केल्याचेही मुलीने टोकाचे पाऊल उचलल्याची मृत महिलेच्या नातेवाईकांनी फिर्याद केली आहे. काल मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी येथे राहणाऱ्या आशा राणी पवन भोसले, वय वर्ष 22, या महिलेने गळफास घेत आत्महत्या केली. मृत आशा राणी भोसले हिला अवघ्या 3 वर्षांची चिमुकली मुलगी असून त्या दुसऱ्यांदा गर्भवती होत्या. 2019 साली आशा राणी हिचे मोहोळ तालुक्यातील पवन भोसले याच्याशी विवाह झाला होता. तर दुसरी मुलगी उषा राणी हिचा विवाह देखील पवन भोसले याचा भाऊ ज्ञानेश्वर सोबत झाला होता. मागील 3 महिन्यांपासून आशा राणी हिला नवरा पवन हा चार चाकी वाहन खरेदी करण्यासाठी आणि खर्चासाठी माहेराहून पैसे आण म्हणून मारहाण करत होता. तर सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले हे देखील मुलीला स्वयंपाक नीट करता येत नाही, मुलाला इज्जत देत नाही असे म्हणत मानसिक छळ करत होते, असा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.